दुपारची वेळ होती. जनावरांना वैरण टाकून नाना गोठ्यात बसले होते. तेवढ्यात श्याम गोठ्याच्या मागच्या बाजूने मक्याची वैरण घेऊन आला. संध्याकाळच्या वैरणीची चिंता मिटली असं म्हणत त्यानं वैरण बैलगाडीच्या साठ्यात टाकली. तेवढ्यात नाना म्हणाले, जनावर दिवसभर गोठ्यात बांधून ठेवली की वैरणीची कटकट असते. त्यावर थकलेल्या सुरात श्याम नानांच्या बाजूला बसत म्हणाला, नाना, जनावर अशी गोठ्यात ठेवून फक्त वैरणीची कटकट असते असं नाही बरं का. जनावर सतत गोठ्यात ठेवल्यामुळे जनावरांचा ताणतणाव सुद्धा वाढतो आणि त्याचा जनावरांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. श्यामचं हे उत्तर ऐकून नानांना हसायला आलं. हसत हसत नाना म्हणाले, अरे काय लका चेष्टा करतोस, जनावरांना कसला आलाय मानसिक ताण आणि काय. त्यावर श्याम म्हणाला, चेष्टा नाही नाना, मी खरंच सांगतोय. जगभरात त्यावर संशोधन झालंय आणि त्या संशोधनातूनच हे सिद्ध झालंय की चारायला सोडलेल्या जनावरांचं आरोग्य अधिक चांगलं राहतं. मंडळी, श्याम नानांना सांगत असलेलं जनावरांच्या आरोग्याचं हे गुपित कदाचित तुम्हीही पहिल्यांदाच ऐकत असाल, बरोबर ना? म्हणूनच आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही तो मुद्दा समजून घ्याच. परंतु शेती विषयावरती अतिशय हटके वेगळे विषय घेऊन येणारे चॅनल म्हणजेच आपले AgriCola. तुम्हाला असे वेगवेगळे विषय फारसे कुठे पाहायला मिळणार नाहीत, त्यामुळे चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांनी इतरांना लिंक शेअर करून सबस्क्राईब करायला सांगा. अगदी श्याम आणि नानांनी देखील ॲग्रिकोलाला सबस्क्राईब केलंय बरं का. नाना श्याम मधील संवाद एन रंगात येऊ लागला होता. श्यामच्या मुद्द्यावर त्याला मध्येच अडवत नाना पुन्हा म्हणाले, अरे काही पण काय सांगतोस लेका. त्यावर श्यामला रागच आला. त्यानं पटकन मोबाईल काढला आणि म्हणाला, हे पहा, बिझनेस लाईन मध्ये स्टर्लिंग अॅग्रो इंडस्ट्रीज लिमिटेडच्या संचालक रवीन सालुजा यांनी लिहिलेला हा लेख. श्यामनं संदर्भ दिला होता, त्यामुळे नाना काहीसे कावरे बावरे होत म्हणाले, असं पण असतंय होय? होय असतंय. माणसांप्रमाणे जनावरांना सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं. जनावरांना चरायला सोडल्यानंतर त्यांच्यातील कॉर्टिसोल हार्मोन ऍक्टिव्ह होतो, त्यामुळे त्यांचा मानसिक ताणतणावही कमी होतो. नाना आता श्यामचं ऐकून घेत होते. श्याम बोलत होता. श्याम म्हणाला, नाना, जनावरांनाही बंदिस्त जागेत राहण्याचा कंटाळा येतो. त्यांना चरायला बाहेर सोडलं की ते आनंदी होतात, त्यामुळे त्यांच्या दैनंदिन क्रियेत सकारात्मक बदल घडवून येतात. मध्येच नानांनी विचारलं, श्याम, हे फक्त बैल आणि गायीसाठी लागू असतं का? नाही नाना, प्रत्येक जनावराला हे लागू आहे. शेळ्या, मेंढ्या, घोडे, गाढव या सगळ्याच प्राण्यांना समूहात राहायला आवडतं, कारण तेही सामाजिक प्राणी आहेत. त्यांच्या त्यांच्या कळपात ते संवाद साधतात, त्यामुळे त्यांचे मानसिक आणि भावनिक एकटेपणा हा दूर होतो. जनावर जेव्हा चराईसाठी सोडले जातात तेव्हा वेगवेगळ्या गवतातून स्वतःच्या जिभेचे चोचले ते पूर्ण करतात, त्यातून त्यांना मानसिक आनंद मिळत असतो. श्याम सांगत होता. त्यावर नाना म्हणाले, श्याम, इतकं संशोधन झालंय म्हणतोय तर जनावरांना चरायला सोडताना मानसिक स्वास्थ्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे तेही सांग. नानांनी उत्सुकतेनं विचारलं होतं. त्यावर श्याम म्हणाला, खूप महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय नाना. जनावरांना चरायला सोडताना चार पद्धतीचं पालन केलं की जनावरांचं मानसिक आरोग्य अधिक चांगलं राहतं. त्यातील पहिली आहे, जनावरांना फिरत फिरत चरायची संधी मिळाली पाहिजे, जेणेकरून चराई क्षेत्र हिरवीगार राहतील, जनावरं अति चरणार नाही. दुसरी म्हणजे निवारा आणि पाण्याची सोय चराई क्षेत्राच्या जवळ असायला हवी. त्यामुळे होतं काय तर जनावरांना वेळोवेळी तहान भागवता येते आणि आरामही करता येतो. तिसरी गोष्ट म्हणजे चरायला सोडल्यानंतर जनावरांचं निरीक्षण हे करायला हवं, जेणेकरून त्यांच्यातील शारीरिक हालचालीतून त्यांच्या मानसिक स्वास्थ्याचा अनुभव आपल्याला येऊ शकतो. त्यामुळे जनावरांचं निरीक्षण करत राहणं गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे जनावरांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी सातत्याने पोषक स्थिती निर्माण करण्याची गरज असते. त्यामुळे जनावरांना अधिक उत्तेजन देऊ शकेल. या चार गोष्टींची काळजी आपण घ्यायला हवी. श्यामचा ऐकत नाना म्हणाले, पण श्याम बंदिस्त गोट्यात ठेवून त्यांना वैरण टाकून पालन पोषण केलं तर काय होतं? नानांनी मुद्दामच हे विचारलं होतं. त्यावर श्याम म्हणाला, नाना जनावरांच्या उत्क्रांतीत मोकळेपणाने चरण्याचं मोठं योगदान राहिलेलं आहे. बंदिस्त गोठ्यातील जनावराला मानसिक ताणतणाव सहन होत नाही, त्यामुळे त्याच्या आरोग्यावरती याचा परिणाम होतो. मग काय तर त्यांची क्रयशक्ती ही कमी होते, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. श्यामनं झटक्यात विषय संपवला होता. त्यावर नाना म्हणाले, म्हणजे माणसाला जसं एकाच जागेवर बंदिस्त केल्यावर ज्याप्रमाणे एकटेपणा वाटू लागेल आणि तो सैरभैर होईल, तसंच जनावरांना देखील होतं, असंच म्हणायचंय ना तुला? अगदी हेच. श्यामनं होकारार्थी मान हलवली. नानांना विषयाचं गांभीर्य हे लक्षात आलं होतं. नाना त्यावर म्हणाले, श्यामा आता उद्यापासून आपल्याला जनावरांना रानात चारायला घेऊन गेलं पाहिजे. त्यावर श्याम म्हणाला, होय नाना. मंडळी, नानांप्रमाणे तुमच्याही माहितीत या व्हिडिओमुळे भर पडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच आमच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला जे काही वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. AgriCola चॅनलवर व्हिडिओ तर तुम्ही पाहताच, परंतु बऱ्याच वेळा सबस्क्राईब करायला विसरता, त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.